Private M B B एसचा कट ऑफ दोन हजार पंचवीसचा निकाल लागल्यानंतर किती राहणार आहे या बाबतीतली संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. काल आपण जी एम सीबद्दल, गव्हर्नमेंट कॉलेजबद्दल एक्झॅक्ट कट ऑफ तुम्हाला सांगितलेला आहे आणि त्या अनुषंगाने बऱ्याच पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं कमेंटमध्ये विचारणा केलेली आहे की सर प्रायव्हेट कॉलेजचा पण कट ऑफ टाका, तर तो सुद्धा मी एक डाटा अनालिसिस करून काढलेला आहे. प्रत्येक कॅटेगरीनुसार आणि प्रायव्हेट कॉलेजच्या काय कंडिशन आहेत, फीज कशी राहते, सवलती काय आहेत, या संपूर्ण बाबीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तुम्हाला जर माझी वैयक्तिक मार्गदर्शन हवं असेल तर त्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या क्रमांकावर तुम्ही फोनपे करून आमची सर्व्हिस घेऊ शकता, माझी वैयक्तिक सर्व्हिस घेऊ शकता. एकतीस डिसेंबरपर्यंत संपूर्ण काउन्सिलिंग तुमची केली जाईल आणि त्यासाठी आपण पाच हजार रुपये फी ठेवलेली आहे. स्क्रीनवरती तुम्हाला एक मोबाईल नंबर देणार आहे, त्यावरती तुम्ही WhatsApp करा, कॉल करू नका, व्हॉट्सअपला मेसेज करा, त्याच्यावर तुम्हाला रिप्लाय दिला जाईल. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत प्रायव्हेट कॉलेजचा कॅटेगरीनुसार कट ऑफ किती राहतो. तर प्रायव्हेटच्या बाबतीत तुम्हाला मी जसं गव्हर्नमेंटचं सांगितलं जी एम सी कॉलेजचं की एक्झॅक्ट एवढा कट ऑफ येऊ शकतो, तर गव्हर्नमेंटमध्ये रँकमध्ये एवढा डिफरन्स होत नाही, मार्क्समध्ये एवढा डिफरन्स होत नाही, परंतु प्रायव्हेट कॉलेजच्या काही कंडिशन्स आहेत. तुम्ही हा कट ऑफ ऐकण्यापूर्वी प्रायव्हेट कॉलेजच्या कंडिशन्स काय आहेत त्या समजून घेणं खूप गरजेचं आहे, नाहीतर आपण त्याच्यामध्ये गोंधळून जातो आणि मग गव्हर्नमेंटला असा कट ऑफ सांगितला होता आणि प्रायव्हेटचा असा सांगितला, त्यामध्ये तफावत झाली. तर त्याच्यासाठी कंडिशन्स काय आहेत ते नीट लक्षात घ्या. तर प्रायव्हेटच्या बाबतीत काय आहे की मी जो कट ऑफ तुम्हाला सांगणार आहे सर्वात महत्त्वाचा, त्याच्यामध्ये तुम्ही plus plus minus five marks धरून घ्या. पाच मार्क्सचा डिफरन्स पडू शकतो, कमी होऊ शकतो किंवा जास्त होऊ शकतो. त्याच्या काय कंडिशन, तो का होणार आहे ते मी सांगतो तुम्हाला. बघा, दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार चोवीसची जर तुम्ही यादी बघितलेली असेल आणि त्या यादीचा जर अभ्यास केलेला असेल तर आपल्या असं लक्षात आलेलं आहे की दोन हजार चोवीसमध्ये सहाशे विद्यार्थ्यांनी सेमी गव्हर्नमेंट कॉलेज सोडलेलं आहे. म्हणजे त्यांचा सेमी गव्हर्नमेंटला नंबर लागून सुद्धा त्या विद्यार्थ्यांनी ते कॉलेज न घेता रिपीट करण्याचा निर्णय घेतला आणि ते रिपीटला गेले. तर यामुळे काय होतं, पाच मार्काचा डिफरन्स आपल्याला धरावाच लागणार आहे. आता आपण कट ऑफ जो काढणार आहे, प्रायव्हेटचा कट ऑफ काढणं खूप कठीण असतं. आता मागच्या वर्षी ज्या सहाशे विद्यार्थ्यांनी सोडलं तर त्या यावर्षी सुद्धा सहाशे विद्यार्थी ते सेमी गव्हर्नमेंट कॉलेज सोडतील हे आपण गृहीत धरू शकत नाही, म्हणून ते गृहीत धरून आपण कट ऑफ काढतोय. त्यामुळे प्लस मायनस फाईव्ह मार्क्स होतात. हे पहिलं कारण झालं. आता काय झालं, दोन हजार चोवीसला इतिहासामध्ये पहिल्यांदा असं झालं की सेमीचे जे टॉप फाईव्ह कॉलेज आहेत पुणे, मुंबई, नाशिक या ठिकाणचे, ते पाच कॉलेज विद्यार्थ्यांनी असे निवडले. मागच्या वर्षी तुम्ही यादी बघितली असेल तर मी व्हिडिओ सुद्धा टाकलेले आहेत मागच्या वर्षीच्या कट ऑफचे, तुम्ही बघू शकता. तर पुणे, मुंबई, नाशिकचे सेमी गव्हर्नमेंट कॉलेजचे कट ऑफ हे गव्हर्नमेंट कॉलेजपेक्षा सुद्धा हायर साईड गेलेले आहेत. जवळपास मुंबईचं कॉलेज आहे के जे सोमय्या, ते वीस मार्काने हायर गेलेलं आहे. दहा दहा वीस वीस मार्काने गव्हर्नमेंटपेक्षा त्याचं कट ऑफ हाय गेलेलं आहे. हे सुद्धा तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. आता हे मागच्या वर्षी विद्यार्थ्यांनी याला प्रेफरन्स दिला सेमी गव्हर्नमेंटला, यावर्षी देतील हे आपण गृहीत धरू शकत नाही. म्हणजे थोडक्यात काय, प्रायव्हेट कॉलेजचा कट ऑफ हा विद्यार्थ्यांच्या प्रिफरन्स प्रिफरन्सवर अवलंबून असतो. मागील वर्षी पुणे, मुंबई, नाशिकचे पाच कॉलेज आहेत, त्या कॉलेजचा कट ऑफ हा हायर साईड गेलेला आहे, गव्हर्नमेंटपेक्षा हायर साईड गेलेला आहे. विद्यार्थ्यांनी गव्हर्नमेंटला प्रेफरन्स न देता सेमी गव्हर्नमेंटला दिलेला आहे आणि सिटीनुसार दिलेला आहे. तर ते कॉलेज कोणते आहेत? के जे सोमय्या आहे मुंबईचं, तेरणा आहे मुंबईचं, त्याच्यानंतर नाशिकचं वसंतराव पवार हे टॉप कॉलेज आहे, त्याच्यानंतर पुण्याचं अटल बिहारी वाजपेयी हे सुद्धा गव्हर्नमेंटपेक्षा हायर साईडला गेलेलं आहे. त्याच्यानंतर पुण्याचं दुसरं एक कॉलेज आहे काशीबाई नवले, एस के एन ज्याला म्हणतो आपण, हे सर्व कॉलेज गव्हर्नमेंटपेक्षा याचा कट ऑफ हायर साईडला गेलेला आहे. त्याच्यानंतर एक मुलींसाठी काय कॉलेज आहे, डीमचं कॉलेज आहे बघा, सिम्बायोसिस ज्याला म्हणतो आपण, ते सेपरेट मुलींसाठी आहे, ते डीमचं आहे, फुल प्रायव्हेट आहे. त्या कॉलेजचा कट ऑफ सुद्धा मुलीं मुलींनी गव्हर्नमेंट कॉलेज सेमी गव्हर्नमेंट न घेता डीम कॉलेज घेतलं, तो सुद्धा गव्हर्नमेंटपेक्षा आणि सेमी गव्हर्नमेंटपेक्षा हायर साईड गेलेला आहे. म्हणजे काही विद्यार्थी तिकडे जातात. तर हे आज आपण गृहीत धरू शकत नाही, त्यामुळे हा डिफरन्स पडतो. आता दोन हजार चोवीसच्या अगोदर काय होतं बघा, दोन हजार तेवीसची यादी जर तुम्ही बघितली, मी एक एक विद्यार्थी मोजलेला आहे, दोन हजार तेवीसला दीड हजार विद्यार्थ्यांनी सेमी गव्हर्नमेंट कॉलेज सोडून रिपीटला गेले होते. परंतु मागील वर्षी काय झालं, एसईबीसी आरक्षण आलं, मुलींना मोफत सवलत मिळाली, ईडी ईडब्ल्यू एस वेगळं झालं. या सर्व सवलतींमुळे विद्यार्थ्यांनी मागील वर्षी ऍडमिशन घेतले. नाहीतर या अगोदर दोन हजार तेवीस पर्यंत विद्यार्थी हे फी भरू शकत नव्हते, त्यामुळे विद्यार्थी रिपीट करायचे आणि दरवर्षी दीड हजार विद्यार्थी हे रिपीटला जायचे आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेज सोडून द्यायचे. तर मागील वर्षी काय झालं, त्याच्यामध्ये डिफरन्स पडला, सहाशेच मुलांनी सोडलं. आता यावर्षी सुद्धा पेपर खूप हार्ड असल्यामुळे विद्यार्थी विद्यार्थ्यांचा कल हा कॉलेज घेण्या घेण्याकडेच जास्त आहे, त्यामुळे असा डिफरन्स पडतो. दोन हजार तेवीस पर्यंत गव्हर्नमेंटचा आणि प्रायव्हेट कॉलेजचा जो कट ऑफचा डिफरन्स आहे तो पन्नास मार्काचा राहायचा. म्हणजे प्रा गव्हर्नमेंटचा जर सहाशेला लागला तर सेमीचा पाच साडेपाचशेवाला लागायचा. मागच्या वर्षी तो कमी होऊन अडोतीस मार्क्सपर्यंत आला, साधारणतः चाळीस मार्क धरा. मागच्या वर्षी एक्झॅक्ट अडोतीस मार्क्स मार्क्स डिफरन्स होता ओपनच्या कट ऑफमध्ये गव्हर्नमेंटचा आणि प्रायव्हेटचा. हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जे गव्हर्नमेंटला कॅटेगरीनुसार सवलत असते त्याच्यामध्ये सेमी गव्हर्नमेंटला आपल्याला पन्नास टक्के सवलत असते. म्हणजे तुमच्या दहा जागा असतील गव्हर्नमेंटला तर सेमी गव्हर्नमेंटला तुम्हाला पाचच जागा मिळतात, किंवा तुम्हाला दोन जागा आहेत तुमच्या एक एक प्रत्येक कॉलेजला तर सेमीला तुम्हाला कॅटेगरीची एकच सीट असते. तुम्ही ओपनमधून ॲडमिशन घेऊ शकता, ते तुम्हाला सांगतोय मी आता. तर अशा कॅटेगरीची सवलत सुद्धा असते. आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीला प्रायव्हेटमध्ये कोटा नसतो, परंतु ते ॲडमिशन घेऊ शकतात. ओपनच्या मेरिटनुसार ते ॲडमिशन घेऊन त्यांच्या कॅटेगरीची फी सवलत सुद्धा मिळवू शकतात, ओपनचा मेरिट तुमचा आला तर. आणि इतर कॅटेगरीच्या बाबतीत असं आहे, तुमच्या कॅटेगरीच्या सीट जरी असल्या तरी आपण कॅटेगरीतून सीट मागितल्यानंतर आपल्याला ओपनच्या मेरिटमध्ये जर आपला आपले मार्क्स असतील तर आपल्याला ओपनमधून ॲडमिशन देतात आणि सवलत मात्र आपल्या कॅटेगरीची आपल्याला मिळत असते. हे बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती आहे, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगतो. तर अशा काही बाबी आहेत या सेमी गव्हर्नमेंटच्या बाबतीत तुम्ही लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. तर बघा, आता जास्त वेळ न घालवता आपण एक्झॅक्ट कट ऑफ किती येणार आहे तो तुम्हाला कॅटेगरीनुसार मी फिमेल आणि मेल मी नेहमी सांगत असतो. कट ऑफ सांगताना मी ज मोघम कट ऑफ कधीच सांगत नाही आहे, कारण मुलांचा आणि मुलींच्यामध्ये डिफरन्स पडत असतो. आणि जर आपण मुलींचा कट ऑफ सांगितला तर मुलांचा त्याच्यामध्ये थोडा हायर साईडला जातो किंवा कधी मुलींचा हायर साईडला जातो. त्याच्यामुळे मेल आणि फिमेलचा कॅटेगरी वाईज किती कट ऑफ आहे तो संपूर्ण मी तुम्हाला कॅटेगरी वाईज आता सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वप्रथम एस टी कॅटेगरीचा सांगत आहे मी तुम्हाला. एस टी कॅटेगरीचा मुलांचा हा दोनशे एक्क्याऐंशी पर्यंत कट ऑफ राहू शकतो आणि मुलींसाठी त्याच्यामध्ये थोडा डिफरन्स पडून दोनशे त्र्याऐंशी पर्यंत मुलींसाठी लागू शकतो. त्यानंतर एस सी कॅटेगरीचा कट ऑफ बघूया आपण. मुलांसाठी चारशे एकोणीस आणि मुलींसाठी चारशे अठरा, साधारणतः जास्त एक दोन मार्काचा डिफरन्स आहे. तर चारशे एकोणीस आणि चारशे अठरा एस सी कॅटेगरीचा. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे V J A. V J A कॅटेगरीचा मुलांसाठी चारशे बासष्ट आणि मुलींसाठी चारशे चोपन्न. आता हा जो कट ऑफ मी तुम्हाला सांगत आहे हा लास्ट राऊंडचा आहे, म्हणजे तिसरं राऊंड नसून चौथं राऊंड, ज्याला आपण स्ट्रे वॅकन्सी राऊंड म्हणतो, एम बी बी एसचं शेवटचं जे राऊंड होईल त्या राऊंडचा हा कट ऑफ आहे, हे लक्षात घ्या. पहिल्या राऊंडला तुम्हाला हे मार्क्स दिसणार नाहीत, शेवटच्या राऊंडला हे मार्क दिसतील. आणि त्याच्याही मध्ये सेमी गव्हर्नमेंटचं कॉलेज जर वाढलं, एक कॉलेज जर वाढलं तर एक मार्क्सने कट ऑफ खाली धरायचा. जेवढे कॉलेज वाढतील तेवढे एक एक मार्कानं खाली धरायचं तुम्ही आपल्या कॅटेगरीनुसार, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि हा शेवटच्या राऊंडचा कट ऑफ आहे. तर आपण सांगत होतो व्ही जे ए मुलांसाठी चारशे बासष्ट आणि मुलींसाठी चारशे चोपन्न, एन टी बी कॅटेगरीसाठी मुलांसाठी चारशे एकतीस, थोडा लोअर साईड असतो दरवर्षी, यावर्षी सुद्धा राहील. आता याच्यामध्ये काय आहे, कॅटेगरी आपली कधी हायर चालते कधी कमी चालते, थोडाफार डिफरन्स पडू शकतो. त्याच्यानंतर एन टी बीच्या मुलींचं आहे चारशे बत्तीस वर या ठिकाणी कट ऑफ राहू शकतो. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे एन टी सी. तर एन टी सी कॅटेगरीचं बघा, मुलांसाठी चारशे एकोणसत्तर आणि मुलींसाठी चारशे सत्तर एवढा कट ऑफ राहण्याची शक्यता आहे एन टी सी कॅटेगरीचा. त्यानंतर एन टी डी कॅटेगरीचा सुद्धा चारशे एकोणसत्तर मुलांसाठी आणि चारशे सत्तर मुलींसाठी राहण्याची शक्यता आहे लास्ट राऊंडला. त्याच्यानंतर S E B C category जी नव्याने मागच्या वर्षी जाहीर झालेली आहे त्या कॅटेगरीचा मुलांसाठी चारशे एकोणसत्तर आणि मुलींसाठी सुद्धा चारशे सत्तर एवढा गव्हर सेमी गव्हर्नमेंटचा कट ऑफ राहू शकतो. त्यानंतर ओबीसी कॅटेगरीमध्ये चारशे एकोणसत्तर मुलांसाठी आणि चारशे एकोणसत्तर मुलींसाठी कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. ई डब्ल्यू एसला कोटा नसतो. त्यानंतर ओपन कॅटेगरी, ओपन कॅटेगरीचा एक्झॅक्ट कट ऑफ तुम्हाला लास्ट राऊंडचा सांगत आहे चारशे सत्तर. म्हणजे चारशे सत्तर ज्या विद्यार्थ्याला गुण आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचं ॲडमिशन यावर्षी सेमी गव्हर्नमेंटला एक्झॅक्ट होणार आहे लास्ट राऊंडपर्यंत. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मी कंडिशन सांगितलेले आहेत, तर मुलांच्या कंडिशन्स प्रिफरन्स काय राहतात त्याच्यावर सुद्धा थोडाफार प्लस मायनस फाईव्ह आहे, तो डिफरन्स राहणारच आहे. त्यामुळे आपल्याला वेट करायचा आहे. चारशे सत्तरपर्यंतच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी वेट करायचं आहे, सगळ्यांचे ॲडमिशन होणार आहे. अशा बाबतीत तुम्हाला मी कॅटेगरी वाईज संपूर्ण कट ऑफ सांगितलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की शेअर करा. ह्या सर्व कंडिशन ध्यानात घ्या. आणि तुम्ही काय करता, संपूर्ण व्हिडिओ बघत नाही, मी कॅटेगरी वाईज कट ऑफ सांगितलेला असतो आणि लगेच कमेंटमध्ये टाकतात सर आमची कॅटेगरी ही, आणि त्याच्यावर मार्क्स टाकतात आणि मिळेल का. तर तुम्हाला मी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, मग तुम्हाला कळेल तुमच्या कॅटेगरीच्या नुसार. तर अशा प्रकारे हा संपूर्ण कट ऑफ आपण जाहीर केलेला आहे. नक्की व्हिडिओला तुम्ही शेअर करा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत नक्की पाठवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.